नमस्कार, आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी आपल्यासमोर बहीण ही कविता सादर करणार आहे. बहीण म्हणजे काय हे सर्वांनाच माहीत आहे. बहीण म्हणजे आईचं दुसरं रूप, बहीण म्हणजे वात्सल्याची खाण, बहीण म्हणजे मायेचा पदर. चला तर मग आपण ह्या कवितेचा आनंद घेऊया. करते जी भेटल्यास कुठे ठेवू कुठे नाही, रूप आईचं दुसरं माझी प्रेमळ ताई ही. आई समच कळते तिला डोळ्यातील भाव, मन रमे क्षणभर तोच बहिणीचा गाव. अगणित संकटात पथदर्शक बहीण, हृदयात तिच्या माया जणू वात्सल्याची खान. नाही भासत उणीव आज कशाची ग मला, तुझ्या मायेची शिदोरी ताई माझ्या सोबतीला. किती होते मी अल्लड ताई शीतल चांदण, पुरविले सारे लाड नसे कशाचे बंधन. तुझ्या मायेचा पदर सदा माझ्या डोईवरी, सारे दाखविले जग माझी शाळा तू दुसरी. सारे दाखविले जग माझी शाळा तू दुसरी. धन्यवाद. तुम्हाला जर ही कविता आवडली असेल तर ह्या कवितेला लाईक आणि शेअर करा आणि तसेच <clears throat> तुम्हाला काय वाटले किंवा तुमच्या ताईबद्दल काय प्रतिक्रिया आहेत ह्या मला कमेंट करून जरूर कळवा. तसेच आपण जर चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढील कविता आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन कवितेसोबत.